सारखे 4 दिवसापासून डोणगाव परिसरामध्ये पाऊस सुरू असल्यामुळे डोणगाव परिसरात पूर्ण पाण्याचे वातावरण पसरलेले आहे. हेच नव्हे तर आज सकाळी कांचनगंगा नदीला पूर आल्यामुळे पूर्ण वाहतूक बंद होते. तर या परिसरात जे कास नदीच्या परिसरामध्ये जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्या शेतीत पूर्णतः नुकसान झालेले आहे. आतापर्यंत 3 वेळा पूर आल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांचे पूर्ण नुकसान झालेले असल्याचे दिसत आहे. याबद्दल आम्ही शेतकऱ्याची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी सांगितले की आज रोजी
लागण्याची शक्यता नाही आणि तिले माल लागण्याची बी शक्यता नाही, तरी आम्हाला सरकारने मदत करावी अशी आमची इच्छा आहे.
आणखी काही शेतकरी आपल्या सातत्याने 2 दिवसापासून पाऊस चालू आहे. आता पुन्हा या डोणगावच्या कांचनगंगा नदीला पूर आलेला आहे. एकंदरीत शेती पिकाचं खूप मोठ्या नुकसान झालं.
वो पोट्टो को फोन लगा ना उसको, वो पिकअप वाले ए बाबा ये होना पीछे होना होना
डोणगावची आता सध्या कास नदीची आपल्या नदीकाठच्या बंद जमिनीची इतकी बिकट पोझिशन खराब झालेली आहे.
हिल रहे खपका
जमीन हे दोनदा तीनदा खरडून गेलेली आहे आणि इतकी परेशानी चालू आहे सध्या का आम्हाला कोणाला काही काम नाही.
अंदर आलं.
सोयाबीनला तर काही येणेच नाही, याच्यानंतर बी काही येणेच नाही सोयाबीनले. आता इतकी खराब परिस्थिती आहे तर शक्यच नाही. आता माझा तर पपईचा मळा आहे, तर पपईचा मळा बदला गळून पडला दोनदा.
काय मागणी राहील आता सरकारकडे?
हा, आता गव्हर्नमेंटने होता होता लवकरात लवकर शेतकऱ्याला आर्थिक मदत करावी.
काय मागणी राहील? नक्कीच तर शेतपेक्षा सुद्धा आहे. आपल्यासोबत आणखी काही डोणगावातील गावकरी आहेत. तर काय सांगाल एकंदरीत या ठिकाणी कांचनगंगा नदीला वारंवार पूर येत आहे, नदीकाठचे शेत खरडून गेलेलं आहे, त्यामध्ये आपलंही सुद्धा शेत सुद्धा याआधी सुद्धा खरडून गेलेलं आहे. कसं कसं नुकसान झालं, काय सांगाल?
शेती नदीकाठच्या शेत्या खरडून जाऊन त्यात मातीही राहिली नाही. या नदीला खोलीकरण व रुंदीकरणाची खूप आवश्यकता आहे. याच्यामुळं नदीकाठचे प्रमाण कमी होईल खरडण्याचे. खोलीकरण रुंदीकरण झालं म्हणजे त्यातली जी खरडून गेलेली शेती आहे ती तिचा ती उपयोग माती शेतात टाकायला उपयोग तरी होईल. खरडून शेतकऱ्याला तेवढी मदत.